नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण पोह्यांचे थालीपीठ करणार आहोत. हे थालीपीठ एकदम खमंग होतात, अगदी मऊ लुसलुशीत होतात, दिवसभर असे मऊ राहतात. त्यामुळे तुम्ही हे डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी करू शकता. चवीला तर अप्रतिम असे होतात आणि पौष्टिक देखील आहे. माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला हे थालीपीठ कसे करायचे ते आता आपण बघूया. पोह्यांचे थालीपीठ करण्यासाठी इथे मी 2 वाट्या पोहे घेतलेत. आता हे आपले कांदे पोहे करण्याचेच पोहे आहेत. आता हे एका भांड्यात घालून घेऊया आणि पोहे अगोदर मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हे पोहे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यात थोडंसं जास्त पाणी घालायचं एक्स्ट्राचं, म्हणजे पोहे बुडतील एवढं पाणी घालायचं आणि ह्याला एक 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे. आपल्याला ह्याला एकदम मऊसर असं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचं असं हातावर घेतल्यावरती पीठ तयार व्हायला पाहिजे. तर हे 10 मिनिटं बाजूला ठेवूया. आता पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊया. आता इथे मी एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखट तुमच्या अंदाजाने घाला. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि एक लहान चमचा जिरं घेतलं आहे. आता हे पाणी न घालता मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घेऊया. आता इथे पोहे आपले चांगले भिजलेत, हे बघा अगदी हाताने सहज तुटत आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपण जे मिरची, आलं, लसूण, जिरं जे घेतलं होतं ते असं जाडसर वाटलं आहे ते घालून घेऊया. याच्यात घालायचं आहे एक पाव चमचा हिंग, एक 2 चमचे पांढरे तीळ, एक अर्धा चमचा हळद घेतली आहे ती घालायची. इथे मी एक लहान कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे ती घालायची. कांद्याने थालीपीठ छान मऊसर राहतं आणि कोथिंबीरमुळे त्याला छान चव येते, त्यामुळे कोथिंबीर थोडी जास्त घालायची. आता आपण ज्या वाटीने पोहे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी थालीपीठची भाजणी घेतली आहे. तुमच्याकडे थालीपीठची भाजणी असेल तर ती घाला, नसेल तर डाळीचं पीठ घातलं तरी चालेल, किंवा तुम्ही चकलीची भाजणी जर तुमच्याकडे शिल्लक असेल ती वापरली तरी पण चालेल. आणि ह्याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, पाणी नाही वापरायचं शक्यतो सुरुवातीला. पोह्याचा जो ओलसरपणा असतो त्याच्यातच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर लागलं तर आपण पाणी घालूया, पण सुरुवातीला याच्यातच हे असं व्यवस्थित मळून घेऊया. असं दाबून दाबून मळायचं, म्हणजे त्याचा छान असा गोळा तयार होतो. आता मी हे मळते आणि तुम्हाला दाखवते.
आता सुरुवातीला मी याच्यात पोह्याच्या ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, पण मला हे थोडंसं कोरडं वाटतं आहे, तर अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि याला असं मळून घ्यायचं. पण सुरुवातीला पोह्याचं जे पाणी ओलसरपणा असतो त्याच्यातच आपल्याला मळायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती त्याच्यात थोडं वरून पाणी घालायचं आहे. हे बघा, एक 2 ते 3 चमचेच पाणी घाला आणि याला असं कणिकसारखं मळून घ्यायचं. हे बघा, अगदी एकजीव असं झालं आहे, याचा गोळाही होतोय असं व्यवस्थित, म्हणजे आपण तो थापू शकतो. असं इतपत कणिक व्हायला पाहिजे. आता हे आपलं मळून तयार आहे. आता हे एक 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग याचे लगेच थालीपीठ करायला घेऊया. आता इथे पीठ ठेवून एक 10 मिनिटं झाले. हे बघा, हे व्यवस्थित भिजले. आता काय करायचं, पोळपाटवरती आता मी हा एक कॉटनचा रुमाल ओला करून घेतला आहे, तो घालायचा. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याच्यातून एक गोळा काढून घ्यायचा. आता तुम्हाला ज्या आकाराचं थालीपीठ करायचं असेल, लहान मोठं, तसा गोळा काढून घ्यायचा. आणि ह्या कपड्यावरती परत थोडंसं पाणी घालायचं आणि हे याच्यावर घेऊन थापायचं आहे आपल्याला. असं बोटांनी नुसतं पसरायचं. हे बघा, असं जितकं शक्य होईल तितकं पातळ करायचं आणि हे सहज असं पसरलं जातं बोटाने. त्याच्या कडा अशा हाताने एकसारख्या करून घ्यायच्या. हे चवीला खूप छान लागतं. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी असं लगेच करू शकता. झटपट होणारा नाश्ता आहे आणि खूप काही साहित्याचीही गरज नाही आहे. आपल्या घरात जे असतं त्याच्यातच हे तयार होतं. हे बघा, हे असं पातळ पसरून घ्यायचं. हाताला जर चिकटतंय असं वाटलं तर पाण्यात हात घालायचा आणि परत असं पसरायचं. आता हे तयार आहे. आता याला तव्यावर घालून घेऊया. बाजूला तवा गरम करायला ठेवलेला, तव्यावर तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं. आता आपण ज्या रुमालावर थालीपीठ केलंय तो रुमालच उचलायचा आहे आणि तव्यावरती असा पालथी घालायचा. आता याच्यावरती वरून पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपलं थालीपीठ सहज निघतं आणि याच्यावरती अशी बोटं रुतवायची आहेत आपली आणि हे रुमाल काढून घ्यायचा. आता याला थोडं कडेनं तेल सोडूया.
आणि याला मीडियम गॅसवरती झाकण ठेवून थोडंसं भाजून घेऊया. 2 मिनटं झाली आहेत, हे काढून घेऊया. आणि याच्यावरती वरची बाजू कोरडी झाली आहे, थोडं तेल घालून घेऊया. थालीपीठला तेल व्यवस्थित घालायचं म्हणजे छान होतात अगदी. आता हे परतूया. हे बघा, परत या बाजूलाही तेल घालूया आणि दुसरी बाजूही व्यवस्थित भाजून घेऊया. आता दुसरी बाजूही व्यवस्थित भाजली आहे, परतून घेऊया. असं दोन्ही बाजूने व्यवस्थित याला भाजून घ्यायचं. हे बघा, आता हे आपलं थालीपीठ इथं तयार आहे, काढून घेऊया. आता अजून एक थालीपीठ घालते. हे बघा, अजिबात रुमालाला चिकटत नाही, फक्त वरून पाणी घालायचं आणि रुमाल काढून घ्यायचा आणि याला परत कडेनं तेल सोडायचं. तर हेही थालीपीठ आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आता इथे आपलं दुसरं थालीपीठही भाजून तयार झालं आहे. हे बघा, आता हे काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले थालीपीठ असेच करून घेते. तर इथे बघा, आपलं पोह्याचं थालीपीठ करून तयार आहे. खूप छान होतात, अगदी सॉफ्ट असे हे थालीपीठ तयार होतात. चवीला तर अप्रतिम असे लागतात. तुम्ही हे लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा लोण्याबरोबर कशाबरोबर खाऊ शकता किंवा नुसतेच खाल्ले तरी खूप छान लागतात. तर असे थालीपीठ तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.